मी आज येथे एक कविता सादर करणार आहे. तिचे नाव आहे जीवन. चालणारे दोन पाय किती विसंगत, एक मागे असतो एक पुढे असतो. पुढच्याचा अभिमान नसतो, मागच्याचा अपमान नसतो. कारण त्यांना माहीत असतं क्षणात सारं बदलणार असतं, क्षणात सारं बदलणार असतं. याचंच नाव जीवन असतं, याचंच नाव जीवन असतं. तुम्हाला जर माझी कविता आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे नाव मानवी. मी इयत्ता चौथीत शिकते. मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचे नाव आहे माझे जगणे. जाता जाता गाईन मी, जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, गेल्यावरही या गगनातील गीतांमधूनही राहीन मी. माझे जगणे होते गाणे, कधी मनाचे कधी जनाचे, कधी गणाशय कधी निराशय, केवळ नाद तराणे. जमले अथवा जमले नाही, खेद खंत ना उरले काही, अदृश्यातील आदेशाचे ओझे फक्त वाहणे, ओझे फक्त वाहने. धन्यवाद. तुम्हाला जर माझी कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.
नमस्कार, माझे नाव सार्थक विजय पवार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती. मी आता चौथीत शिकतो. मी तुमच्यापुढे एक कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे जीवन. चालणारे दोन पाय किती विसंगत, एक मागे असतो आणि एक पुढे असतो. पुढल्याला अभिमान नसतो, मागच्याला अपमान असतो. कारण त्यांना माहीतच असतं क्षणात सारं बदलणार असतं, क्षणात सारं बदलणार असतं. याचंच नाव जीवन असतं, याचंच नाव जीवन असतं. माझी कविता आवडली तर लाईक करा. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य ज्ञानेश्वर पिंपळे. मी आता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती. आज मी तुमच्या सर्वांसमोर कवी कुसुमाग्रज यांची कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे शहाणपण. इथे वाटते प्रत्येकाला आपणच शहाणे, इथे वाटते प्रत्येकाला आपणच शहाणे. झाल्या जरी हातून चुका तरी करतात बहाणे, झाल्या जरी हातून हातून चुका तरी करतात बहाणे. वाईट नसतं कोणालाही, वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे. मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे. जरुरी असतं प्रत्येकाने, जरुरी असतं प्रत्येकाने वकूब ओळखून राहणे, वकूब ओळखून राहणे. नशिबी येते येत नाही तर प्रवाह पतित पाहणे, प्रवाह पतित प्रतीत पाहणे. माझी कविता आवडली असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.
आज मी तुमच्यासमोर कुसुमाग्रज यांची कविता सादर करणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव ऋतुजा गंगाधर झारे. मी आता तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती. मी आज तुमच्यासमोर कुसुमाग्रज यांची कविता सादर करणार आहे. माझ्या मराठी मातीचा, माझ्या मराठी मातीचा, माझ्या मराठी मातीचा, लावा लावा ललाटस टिळा, लावा ललाटस टिळा. हिच्या संगाने जागल्या, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळ्या, दऱ्या खोऱ्यातील शिळ्या. माझ्या मराठी मातीचा, माझ्या मराठी मातीचा. नका म्हणू हीन दीन, नका म्हणू हीन दीन, स्वर्ग लोकाहून थोर मलाही हिचे महिमान रत्न जडित अभंग, रत्न जडित अभंग. ओवी अमृताची सखी, ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी, सरस्वतीची पालखी. माझी कविता आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा बाळू पगार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती. मी इयत्ता तिसरीत शिकते. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे शहाणपण. इथं वाटते प्रत्येकाला, इथे वाटते प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे. झाल्या जरी हातून चुका तरी करतात बहाणे. वाईट नसतं कोणालाही, वाईट नसतं कोणालाही मनापासून शहाणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पोहणे. जरुरी असतं प्रत्येकानं, जरुरी असतं प्रत्येकानं वाकूब ओळखून राहणे, वाकूब ओळखून राहणे. नशिबी येत नाही तरी, नशिबी येत नाही तरी, प्रवाह पतित वाहणे, प्रवाह पतित कहाणे. माझी कविता आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. माझे नाव शुभम. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती. मी आता तिसरीत शिकतो. मी तुमच्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव जीवन. चालणारे दोन पाय किती विसंगत, एक पाय मागे असतो, एक पुढे असतो. पुढच्याला अभिमान नसतो, मागच्याला अपमान नसतो. पुढच्याला अभिमान नसतो, मागच्याला अपमान नसतो. कारण त्यांना माहीत असतं क्षणात सारं बदलणार असतं. याचंच नाव जीवन असतं, याचंच नाव जीवन असतं. तुम्हाला माझी कविता आवडली असेल तर लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.